दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नमस्कार, मी संगीता शहाजी जाधव. माझे मिस्टर माजी नगरसेवक स- शहाजी कि किसन जाधव ठाकूर यांनी यापूर्वी भरपूर कामं केलेली आहे या ठिकाणी येवले आखाड्यात या प्रभागात आणि यानंतरही आम्ही काम करण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहोत. या ठिकाणी मी महिला बचत गट चालवते, त्या माध्यमातून मी महिलांचं सक्षमीकरण करण्याचं काम केलेलं आहे. ज्या योजना येतात महिला बचत गटामार्फत त्या मी त्यांच्यापर्यंत प्रत्येक घराघरात पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि या यानंतरही ते काम चा असंच चालू राहणार आहे. संजय गांधी योजना असो, श्रावणबाळ योजना असो, अंध अपंगांसाठी ज्या योजना आहेत त्या असो, त्या आम्ही याआधीही केलेल्या आहेत आणि यानंतर पण आम्ही करणार आहे. तसंच बांधकाम कामगारांची योज योजना आहे, त्याच्यातून जे लाभ भेटतात बांधकाम कामगारांना ते पण आम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. ते असं असंच काम यापुढेही चालू राहणार आहे आमचं.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.